स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पथ्रोट येथे राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अपाले. आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पथ्रोट येथे राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी सध्या सुरू आहेत. होणाऱ्या आगामी जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने राजकीय पक्ष यांनी आपल्या हालचाली सुरू केलेल्या पाहायला मिळते आहे. तसेच वेगवेगळ्या पक्षातील मोठमोठे पदाधिकारी यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीला सुद्धा सुरुवात केली आहे. नुकताच बैलपोळा हा मोठा सण संपन्न झाला. या सणानिमित्त या उत्साहामध्ये शिवसेनेचे आमदार गजानन लवटे यांनी पथरोटमध्ये उपस्थिती दर्शवली. तर शिवसेनेचे माजी उपसरपंच तथा जयसिंग विविध सोसायटीचे माजी उपाध्यक्ष यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी आगामी जिल्हा परिषदच्या अनुषंगाने चर्चासुद्धा करण्यात आली तथा काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख यांनी सुद्धा कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. होणाऱ्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत पथ्रोट सर्कलमधून अनेक दिग्गज व संभाव्य उमेदवार म्हणून अनेक दिग्गज नेत्यांचे नावं चर्चेत आहेत. काँग्रेसकडून माजी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती वासंतीताई मंगरोले, भारतीय जनता पक्षाकडून महामंत्री सुधीर रसे, उपसरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अतुल वाठ, माजी पंचायत समितीचे उपसभापती रितेश नवले, तर अपक्ष म्हणून माजी ग्रामपंचायत सदस्य तथा शताक्षी असोसिएट संचालक राजेश हागे पाटील तर मुरारीभाऊ अग्रवाल यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची नावे सध्या चर्चेत आहेत. आपण जर बघितलं तर पथ्रोट शेजारी शिंदी बुजुर्ग नावाचं सर्कल आहे. त्या सर्कल संदर्भात देखील अशाच प्रकारच्या संभाव्य उमेदवारांसंदर्भात एक सविस्तर आढावा आपण घेतला आहे, तो सुद्धा आपण नक्की पाहावा. सोबतच पथरोडमध्ये कुठल्या प्रकारचे संभाव्य उमेदवार असतील आणि या नावांपैकी सर्वाधिक कोणाच्या नावाची चर्चा सध्या पथरोडमध्ये पाहायला मिळते आहे ते आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जर आपण आपलं चॅनल Sahara Samachar हे सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.